उपस्थित सर्व मंडणगडवासियांच्या माहितीसाठी म्हणून ज्या वेळेला मी साहेबांना फोन केलं तर तेव्हा मला बोलले की मला मठ बनवायचा आहे. तर म्हटलं कुंबळ्यामध्ये जागा आहे, मी तुम्हाला ते उपलब्ध करून देतो. कारण यापूर्वी स्वामी समर्थ बैठकीला मी विनामूल्य जागा दिलेली आहे, ती 5 गुंठ्याची 8 गुंठे गेलेली आहे. आता स्वामी समर्थांच्या मठाला देखील त्यातली जागा गेली किंवा अन्य कुंबळ्यातली माझी जागा गेली तर त्यात मला ते समाधान आहे. आणि त्यासाठीच आज मी आज मठाचं काम म्हापऱ्याला होतं तरी पण ते थांबलो आणि म्हटलं त्या भेट घेऊ. स्वामी समर्थांचं मठ हे कुंबळ्यामध्ये का व्हावं हे पण नक्की तुम्हाला सांगतो की कुंबळ्यामध्ये अनेक गोष्टी शक्य झालेल्या आहेत, नसणाऱ्या गोष्टी शक्य केल्या ते मी केवळ सरपंच असताना केलेल्या आहेत. आणि त्या आज म्हणजे पडीक अवस्थेत आहे. तर मठ ज्या वेळेला होईल नक्कीच त्या ह्याच्यातून सर्व कामांना गती येईल. आणि मंडणगड आता शेट्टी साहेबांना तर माहिती आहे, मंडणगड जिल्हा व्हायच्या मार्गे आहे. मी तर स्वामींकडे हीच प्रार्थना करेन की कुंभा तालुका व्हावा ही माझी अपेक्षा असेल. आणि त्यासाठी मठासाठी लागणारी जागा मला तुम्ही सांगा, तेवढी जागा मी सुंदर ठिकाणी देतो, जी माझ्या स्वतःच्या नावानं आहे, माझ्या मिसेसच्या नावानं आहे, त्यातली कुठलीही तुम्ही सांगाल ते द्या. पण हा एक माझ्या वडिलांच्या स्मरणात मी स्वामी समर्थांना दिले, तर माझ्या पश्चात मी ह्यांच्यासाठी पण देतो. तर तुम्हाला सुंदर बैठक चालू आहे की आपण दिलेली विनामूल्य जागा, त्याचा आम्ही कुठेही गाजावाजा केलेलं नाही आहे किंवा काही केलेलं नाही. त्यांना सगळ्या सुविधा, त्यांना येऊन बोललो की त्यावेळेला परिस्थिती अशी होती की मी बांधून पण देतो, पण ते बोलले ना आमचा हातभार लागला जागेसाठी. सर मी अगदी सदैव तत्पर. आणि दुसरी गोष्ट, साहेबांनी मला एवढं नक्की सांगितलं, ज्या युनिटमध्ये साहेब होते EME electrical mechanical engineer आर्मीमध्ये, त्याच युनिटमधला मी आहे. तर त्यामुळे आमच्या बोलण्या बोलण्यामध्ये युनिट पण जुळलं, सगळं जुळलं, त्यांचा स्वभाव जुळलं. माझ्या मुलीशी पण त्यांनी भरपूर बोलणं केलं. अगदी नक्कीच मला ते आवड झाली साहेब. नक्कीच या मठाची लवकरात लवकर तयारी करा, आम्ही सगळ्या गोष्टी बाजूला करू. त्याचप्रमाणे साहेबांनी आम्हाला एक शब्द पण दिलेला आहे मराठा भवनचा. नक्कीच माझ्या या कारकिर्दीत जर झालं तर मी साहेब
मी यांना म्हटलं मी शब्द देत नाही, मी वचन देतो, करून देतो.